अमरावतीतील ठाकरे यांच्या शिवसेनेचे दिनेश बुब आज प्रहार पक्षामध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे आणि दिनेश बुब आज पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका सुद्धा स्पष्ट करतील. महायुतीमधून अमरावती मतदारसंघ काँग्रेसच्या वाटेवर असल्यामुळे ठाकरेंची शिवसेना नाराज झालेली आहे. त्यामुळे आज पत्रकार परिषदेच्या माध्यमातून दिनेश बुब आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत.
अमरावती लोकसभेची निवडणूक चांगलीच रंगत आलेली आहे. आज आपण पाहतो की अमरावती लोकसभेकरता भाजपमधून खासदार नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर झाली, तर दुसरीकडे काँग्रेसमधून बळवंत वानखडे हे सुद्धा अं, त्यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. परंतु यात अ, बंडखोरी करत बच्चू कडू यांनी अ, प्रहार पक्षाला उमेदवार अमरावती लोकसभेकरता देणार असल्याचे सांगितलेले आहे. आणि दुसरीकडे दिनेश बुब हे शिवसेना उबाठा गटाचे अ, नेते आहेत. त्यांनी सुद्धा अ, ते सुद्धा इच्छुक होते अमरावती लोकसभेकरता, परंतु ही जागा काँग्रेसला सुटल्यामुळे दिनेश बुब आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नाराज झालेले आहे. आणि ही नाराजी दिनेश बुब यांनी सुद्धा काही दिवसांपूर्वी कार्यकर्ता मेळाव्यामध्ये दाखवून सुद्धा दिलेली आहे. त्यामुळे आज दिनेश बुब हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला रामराम ठोकत असून ते प्रहार पक्षामध्ये प्रवास आज एक वाजता पत्रकार परिषद घेऊन दिनेश बुब आपली भूमिका स्पष्ट करणार आहे. दिनेश बुब यांनी प्रहार पक्षात प्रवेश केल्यानंतर प्रहार पक्षाच्या वतीने दिनेश बुब यांना अमरावती लोकसभेची उमेदवारी मिळणार असल्याचे सुद्धा बोलले जात आहे. त्यामुळे आता एक वाजता काय ठरणार हे सुद्धा पाहणे योग्य ठरणार आहे.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.